Misal pav म्हटलं की नाश्ता सेंटर आठवतं, तर आज आपण इथे अगदी नाश्ता सेंटरसारखीच परफेक्ट मसाल्याचं प्रमाण घेऊन झणझणीत कोल्हापुरी मिसळ बनवणार आहोत व सुकी मटकी, बटाट्याची भाजीसुद्धा आणि किती लोकांसाठी हे सर्व परफेक्ट प्रमाणासह रेसिपी आहे. नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपण मटकीचे प्रमाण पाहून घेऊयात. मी एक पाच लोकांसाठी बनवत आहे म्हणून मी रात्रीच एकशे पंचवीस ग्रॅम अर्धा pav एवढी मटकी भिजत घातली होती. तुम्ही जर एक दहा लोकांसाठी बनवत असाल तर दोनशे पन्नास ग्रॅम पाव किलो एवढी मटकी रात्री भिजवून घ्या. ती मोड येऊन चारशे साठ ते चारशे ऐंशी ग्रॅम एवढी मटकी भरते. जर तुम्ही दहा लोकांसाठी मोड आलेली मटकी आणत असाल बाजारातून अर्धा किलो मटकी घ्या. तर मी ह्या वाटीने मटकी मोजून घेतली आणि गॅसवर कढाई ठेवली आणि ह्याच वाटीने पाणीसुद्धा आपल्याला मटकी शिजवण्यासाठी घ्यायचे. तर इथे मी बरोबर दोन वाट्या पाणी घेतलं. आता पाणी गरम झाल्यावर यात अर्धा चमचा मीठ घालून घेऊयात आणि अर्धा चमचा हळद. तर मटकीसुद्धा मी ह्याच वाटीने मोजून घेतली, तर एक वाटी एवढी माझी मटकी आली होती आणि दोन वाट्या पाणी. पाण्याला उकळी आल्यावर मटकी घालून घेतली. गॅस मध्यम आचेवर करून यावर झाकण ठेवायची आणि चार ते पाच मिनटं मटकी शिजवून घ्यायची. मटकी जास्त नाही शिजवायची. मटकी शिजते एक चार ते पाच मिनटं, तोवर आपण मटकीसाठीचा मसाला बनवून घेऊयात. गॅसवर तवा ठेवून घेतला. यात घातले दोन चमचा एवढे धने. धने मध्यम ते मंद आचेवर खरपूस होईपर्यंत भाजून घेऊयात. आपण बाहेरून कुठलाही पाकिटचा मिसळ मसाला यात घालणार नाही आहोत, तर मिसळचा मसाला आपण घरीच बनवणार आहोत. एकदम परफेक्ट प्रमाण आहे. चवसुद्धा नाश्ता सेंटरसारखी बाहेरच्या misal pav सारखीच येणार. त्यानंतर एक चमचा एवढे जिरे घातले. काही खडे मसाले घेत आहोत, तर एक पाच ते सहा काळी मिरी किंवा सहा ते सात काळी मिरी, अर्धा ते पाऊण इंचा एवढी दालचिनी, त्याचबरोबर एक अर्धी मसाला वेलची आणि दोन हिरवी वेलची, सोबतच दोन लवंगा. मसाला वेलची आणि हिरवी वेलचीचं प्रमाण एकदम बरोबर आहे. जर तुम्ही एक मसाला वेलची घेत असाल तर एकच हिरवी वेलची घ्या. मी ते अर्धी मसाला वेलची आणि दोन हिरवी वेलची घेतली आहे. आता त्याचबरोबर घातले मी एक चमचा तीळ आणि अर्धा ते एक चमचा एवढी खसखस. आता तीळ आणि खसखससुद्धा भाजून घेऊयात. तर खडे मसाले फक्त आपल्याला अगदी थोडेसे गरम करायचे आणि मसाल्यासोबतच आपण तीळ आणि खसखससुद्धा थोडीशी भाजून घेतली, एका ताटात काढून घेतले. आता त्याच तव्यावर घालूयात अर्धी वाटी एवढे सुके खोबरे. खोबरेसुद्धा तांबूस रंगावर भाजून घेतले, मसाल्यावरच काढले आणि आता घातले यात दोन मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ चिरलेले.
कांद्यावर थोडंसं तेल घालूया आणि लालसर रंग येईपर्यंत कांदासुद्धा भाजून घेऊयात. आपण एक इथे चार ते पाच माणसांसाठी मिसळ बनवत आहोत, तर खड्या मसाल्यांचं आणि मटकीचं अगदी योग्य प्रमाण आहे. तुम्ही जर एक दहा लोकांसाठी बनवत असाल तर याचंच प्रमाण तुम्ही दुप्पट घेऊ शकता. जसे की मी इथे घेतली अर्धी मसाला वेलची, दोन हिरव्या वेलची. तुम्ही घेऊ शकता इथे एक मसाला वेलची, दोन ते तीन हिरवी वेलची. यापेक्षा जास्त वेलचीचं प्रमाण वाढवू नका. तीन हिरवी वेलची घेतली तरीही चालेल. कांदा मी एका दुसऱ्या ताटात काढून घेतला आणि अगोदर मिक्सरच्या भांड्यात सुके खोबरे आणि धने खडे मसाल्याची अशी पावडर करून घेतली. आता यात घालूया तळलेला कांदा किंवा भाजलेला कांदा आणि सोबतच पंधरा ते सोळा लसण पाकळ्या, त्याचबरोबर अर्धा ते पाऊण इंच एवढे आलं तुकड्यांमध्ये करून घेतलं आणि अर्धी मूठ कोथिंबीरीची देठं. आता त्याचबरोबर घालूया दीड चमचा एवढा कांदा लसूण मसाला. थोडंसं पाणी घालून बारीक असं हे वाटण तयार करून घेऊयात. तुमच्याकडे कांदा लसूण मसाला नसेल तर तुम्ही कुठलाही घरचा मसाला यात थोडासा घालू शकता, पण दीड दीड ते दोन चमचा एवढा वाटण तयार झाले. आता मटकी शिजली होती, मी गॅस बंद केला होता. तर तुम्ही पाहू शकता आपण पाण्याचं सुद्धा अगदी बरोबर योग्य प्रमाण घेतलं होतं. तर आता मटकी शिजली किंवा नाही तुम्हाला एकदा चेक करून दाखवते. तर हे पहा, अशी मध्यम अशी मी मटकी इथे शिजवून घेतली, जास्त गाळ करायचा नाही. तर जर तुम्ही कुकरला लावत असणार तर एक शिटी करून घ्या किंवा फक्त वाफ जमा झाली तेव्हाही गॅस बंद करू शकता. एखाद्या वेळेस कुकरवर पण डिपेंड होतं, शिटी होऊन जाते. आता इथे मी मटकी वेगळी करून घेतली आणि सूप वेगळं. आता सुरुवातीला आपण सुकी मटकी बनवूया. गॅसवर कढाई ठेवली, इथे अगदी थोडंसं तेल घातलं मी, एक चमचा एवढं. तेल गरम झाल्यानंतर पाव चमचा मोहरी, त्याचबरोबर दोन चिमूट हिंग आणि सात ते आठ कढीपत्त्याची पानं, त्याचबरोबर पाव चमचा हळद, सोबतच अर्धा चमचा एवढा कांदा लसूण मसाला, त्याचबरोबर अर्धा चमचा एवढी लाल मिरची पावडर. मिरची जर तिखट असेल तर पाव चमचा एवढीच घाला. आता हे सर्व मसाले मंद आचेवर परतवून घेऊयात आणि परतल्यानंतर आता यात घालूया शिजवून घेतलेली मटकी. मटकीमध्ये अजिबात सूप नाहीये, तर फक्त मटकीच आहे. तर इथे मी सूप एकदम सर्व निथळून घेतला आणि मटकी मस्त मसाल्यामध्ये चांगली परतवून घेऊयात. चांगली परतल्यानंतर गॅस आपण आता मंद आचेवर करूया आणि मंद आचेवर पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. आता घालूयात चवीनुसार मीठ. आपण मटकी शिजवायला सुद्धा मीठ घातलं होतं म्हणून अंदाजाने मीठ घाला बेतानेच. तर इथे मी अगदी थोडंसं मीठ घातलं, एक पाव चमचा एवढं मीठ घालून घेतलं, चवीनुसार मिक्स करून घेतलं. वरून चिरलेली कोथिंबीर घालूयात.
गॅस आता बंद करूयात आणि कोथिंबीर घातल्यावर एकदा मिक्स करून घेऊयात. आता सुकी मटकी झाली. आता मिसळीचा रस्सा करायला घेऊयात. गॅसवर एक टोप ठेवून घेतला, यामध्ये घालूया एक मोठे तीन चमचा एवढं तेल किंवा साडेतीन चमचा एवढं तेल घेऊयात. तेल चांगले गरम होऊ देऊयात. तेल गरम झाल्यानंतर यात अर्धा चमचा एवढी मोहरी टाकूया. मोहरी चांगली तळतळली की त्यानंतर एक आठ ते नऊ कढीपत्त्याची पानं, दोन चिमूट हिंग किंवा पाव चमचा एवढे हिंग आणि एक मोठा कांदा बारीक असा चिरलेला किंवा मध्यम आकाराची दोन कांदे बारीक असे चिरलेले. कांदा चांगला लालसर असा परतवून परतवून घ्यायचा. गॅस मध्यम आचेवर करून चांगला कांदा लालसर होईपर्यंत मस्त असा परतवून घ्यायचा. कांदा परतल्यानंतर आता यात घालूया काही पावडर मसाले. पाव चमचा एवढी हळद घातली, त्याचबरोबर एक चमचा एवढी लाल मिरची पावडर. मिरची जर तिखट असेल तर अर्धा ते पाऊण चमचा एवढा घाला आणि दीड चमचा एवढा कांदा लसूण मसाला घातला किंवा तुम्ही दीड चमचा एवढा साठवणीचा मसाला घालू शकता. कांदा लसूण मसाला नसेल तर घरचा कुठलाही मसाला घाला. आता फोडणीतच मी इथे चिरून घेतलेली थोडीशी कोथिंबीर घातली आणि मंद आचेवर हे पावडर मसाले चांगले परतवून घेऊयात. परतल्यानंतर यात वाटण घालून घेऊयात आणि वाटणसुद्धा मध्यम ते मंद आचेवर चांगले मिक्स करून घ्यायचे आणि तेल सुटेपर्यंत चांगलं परतवून परतवून घ्यायचं. इथे जास्त घाई गडबड करू नका, मंद आचेवर थोडा वेळ लागला तरी चालेल. चांगलं असं परतवून परतवून घ्यायचं. हे पहा, मसाल्याचं प्रमाण कमी होईपर्यंत हे चांगलं परतवून घ्यायचं. मिरची पावडर जर तुमची थोडीशी तिखट असेल किंवा लवंगी किंवा झणझणीत असेल तर मिरची पावडरचं प्रमाण इथे तुम्ही थोडंसं कमी करू शकता किंवा घरचा साठवणीचा मसाला वापरत असाल आणि तो झणझणीत असेल तर इथे एक चमचा एवढा घाला, पण दीड चमचा साठवणीचा मसाला किंवा दीड चमचा कांदा लसूण मसाल्याचं प्रमाण अगदी बरोबर आहे. पाहू शकता मसाल्याला मस्त तेल सुटलं. आता मटकीचं सूप घालून घेऊयात आणि मस्त असं हे एकदा ढवळून घेऊयात. तर मटकी शिजायला आपण दोन वाटी एवढं पाणी घातलं होतं. एक वाटी मटकी भरली होती आणि दोन वाटी पाणी, जवळपास हे अर्धा लिटर एवढं पाणी होतं. आता एकदा मिक्स करून घेऊयात. यात आपण अजून थोडंसं पाणी घालून घेऊयात. तर तिकडे दुसऱ्या बर्नरवर मी पाणी गरम करायला ठेवलं आहे. तर आता अजून यात पाणी घालून घेऊयात. आणि एकदा पुन्हा ढवळून घेऊयात.
मस्त असा हा झणझणीत रस्सा आपला झाला आहे. हा रस्सा खायला सुद्धा फार स्वाद असा आहे, सुगंधही फार छान येतो आहे आणि याला कटही तुम्ही पाहू शकता, मस्त असा कट आला आहे. हे पहा, मिसळीचा रस्सा थोडासा पातळसरच असतो. आता एक उकळी येण्याची वाट पाहूयात. थोडीशी उकळी आली आजूबाजूने की आता यात घालून घेऊयात चवीनुसार मीठ. मीठ इथे अंदाजाने वापरा, बेताने घाला, कारण की आपण मटकी शिजायला सुद्धा मीठ वापरले होते. मीठ घातल्यावर एकदा मिक्स करून घेऊयात, ढवळून घेऊयात आणि चांगली खळखळ उकळी आली आहे. आता गॅस पुन्हा मंद आचेवर करूयात आणि मंद आचेवर एक दोन ते तीन मिनटं उकळून घेऊयात. रस्सा उकळतच आहे तरीसुद्धा पाहू शकता मस्त असा झणझणीत तर्रीदार रस्सा झाला आहे. तवंगही फार छान आला आहे. आता गॅस बंद करूयात. रस्सा उकळत होता, दुसऱ्या बर्नरवर मी बटाटेही उकडून घेतले होते, साल काढून घेतले आणि बटाट्याच्या आता अशा फोडी करून घेऊयात. आपण एकदम नाश्ता सेंटरसारखीच misal pav बनवत आहोत म्हणून इथं आपण सर्व पद्धत वापरणार आहोत. बटाट्याची भाजी, सुकी मटकी. तर आता यावर झाकण ठेवून घेऊयात. झाकण ठेवताना असं अर्धवटच झाकण ठेवायचं आहे, हे पहा. आता बटाटा भाजी करण्यासाठी गॅसवर कढाई ठेवून घेतली. यात अगदी थोडंसं तेल घालायचं आहे. हे पहा, एक पोहे खाण्याचा अर्धा ते पाऊण चमचा एवढं तेल असणार किंवा एक चमचा एवढं तेल गरम झाल्यानंतर यात पाव चमचा मोहरी, मोहरी चांगली फुटली की त्यानंतर अगदी थोडंसं जिरं, पाव चमच्यापेक्षाही कमी, ते चांगलं तळतळलं की एक सात आठ कढीपत्त्याची पानं आणि दोन चिमूट हिंग. त्यानंतर घालूया एक हिरवी मिरची बारीक अशी कट करून घेतलेली. आपला रस्सासुद्धा मस्त झणझणीत आहे आणि आपण कांदा लसूण मसालासुद्धा सुक्या मटकीत वापरला आहे म्हणून इथे अगदी एकच मिरची घातली, थोडंसं परतवून घेतलं आणि चांगली खमंग फोडणी झाल्यावर कांदा घालून घेतला आणि कांदासुद्धा चांगला मऊ पडेपर्यंत यात परतवून परतवून घेऊयात. आता पाव चमचा हळद घातली, मिक्स करून घेऊयात. चांगली ही फोडणी परतवून घेऊयात आणि फोडणीतच घालूया आता थोडीशी कोथिंबीर. फोडणीमध्ये कोथिंबीरीचा सुगंधही फार छान येतो, रंगही तिचा हिरवाच राहतो. तर थोडीशी कोथिंबीर घालून पुन्हा अगदी एखाद मिनटं परतवून घेऊयात आणि आता घालूया यात बटाट्याच्या फोडी. बटाटासुद्धा असा मिक्स करताना मॅश करत आपल्याला मिक्स करायचा आहे. हे पहा, असं या पद्धतीने बटाटा असा मॅश करायचा आहे उलथाण्यानेच आणि असा मिक्स करून घ्यायचा आहे. हे पहा, मॅश करत करत आपल्याला हा बटाटा यात मिक्स करायचा आहे.
तर चांगला असा मी बटाटा मॅश करत करत मिक्स करून घेतला तर मस्त अशी आपली बटाटा भाजीसुद्धा तयार झाली. या स्टेजला तुम्ही मीठ घालून घेऊ शकता किंवा जेव्हा बटाट्याच्या फोडी घातल्या तेव्हाही मीठ घातलं तरीही चालेल, पण मी तर सर्व भाजी तयार करून घेतली आणि मग नंतर मीठ घालेल. आता वरून पुन्हा एकदा चिरलेली कोथिंबीर घातली, मिक्स करून घेऊयात. आता अजूनसुद्धा मी, मी यात मीठ घातलं नाही. आता मात्र गॅस मंद आचेवर आहे तोवर मीठ घालून घेऊयात आणि मीठ चांगलं बटाट्याच्या भाजीमध्ये एकसारखं मिक्स करून घ्यायचं. तर अजून एखाद मिनटं चांगलं परतवून घ्यायचं आणि आता मात्र गॅस बंद करूयात. तर हे पहा, अगदी थोडंसं तेलात आपण बटाटा भाजी बनवली तरीसुद्धा भाजीचा रंगही सुरेख आणि मस्त अशी बटाटा भाजी झाली आहे. आता इथे आपली म मिसळीचा रस्साही तयार झाला. आता यातही थोडीशी वरून चिरलेली कोथिंबीर घालूयात. त्यानंतर इथे सुकी मटकीसुद्धा झाली आहे, हे पहा, आणि मस्त अशी सुटसुटीत मटकीची भाजी झाली. बटाटा भाजी तयारच आहे आणि वरून आपण फरसाणही घेतले. आता प्लेट सर्व करूया. तर मस्त असा कटाचा झणझणीत रस्सा आपला तयार आहे. गरमागरम झणझणीत मिसळचा रस्सा सर्व करूयात. तुम्ही पाहू शकता मस्त असा कट आलाय आणि फार झणझणीत, खायलाही हा रस्सा तेवढाच स्वाद आहे, एकदम नाश्ता सेंटर सारखाच. या पद्धतीने एकदा करून पहा. याचं प्रमाणसुद्धा इतकं परफेक्ट आणि अचूक आहे की कोणीही सहज बनवेल. याच पद्धतीने बनवलं तर तुम्हीसुद्धा न चुकता अगदी नाश्ता सेंटरसारखी misal pav बनवू शकतात. मिसळ सर्व करताना बटाटा भाजी घ्यायची अगोदर त्यावर मटकी सुकी घालायची आणि नंतर फरसाण शेव घालून घेतल्यानंतर वरून कटाचा झणझणीत रस्सा घालायचा. झणझणीत कोल्हापुरी मिसळ तयार आहे. सोबतच कांदा, लिंबू आणि pav सर्व करून घेऊयात. अगदी नवशिकेसुद्धा सहज बनवतील. याची चवसुद्धा एकदम नाश्ता सेंटरसारखीच आहे. आपण घरीच मसाला तयार केला तर अगदी चार ते पाच लोकांना हे पुरेसं आहे. हेच प्रमाण तुम्ही दुप्पट घेऊन एक दहा लोकांसाठी बनवू शकता. फार टेस्टी असा हा झणझणीत रस्सा झाला आहे. या सर्व मसाल्यांचे प्रमाण मी पुन्हा एकदा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की कळवा. नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.